नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन अँड टेक्नॉलॉजी युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांच्या त्याचबरोबर व्ह्युअर्सच्या कमेंट्स होत्या की ओबीसी प्रवर्गाची यादी किंवा list उपलब्ध करून द्यावी. मित्रांनो, आपल्यासमोर ओबीसी प्रवर्गाची यादी आहे. आपण त्यानुसार राज्यातील ओबीसी प्रवर्गातील किती उमेदवार पवित्र पोर्टलवर पसंतीक्रम नोंदवणार आहेत किंवा किती उमेदवार या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातील अर्ज केलेले आहेत, पवित्र पोर्टलवर माहिती भरलेली आहे, याची आपल्याला निश्चित या ठिकाणी माहिती मिळते. या मित्रांनो लिस्टमधून आपल्याला बऱ्याच गोष्टी समजणार आहेत. ओबीसी प्रवर्गातील उमेदवार कुठून अर्ज करणार आहेत, कोणत्या जिल्ह्यातून, त्याचबरोबर TET 1 का TET 2 pass आहेत याची माहिती मिळणार आहे. समांतर आरक्षणाचा किती उमेदवार लाभ घेणार आहेत आणि ते आरक्षण कोणतं आहे यासारख्या महत्त्वाच्या बाबी आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, टेटमध्ये शिक्षक बुद्धिमत्ता अभियोग्यता चाचणीमध्ये किती मार्क्स मिळालेत अशा उमेदवारांना याची निश्चित या ठिकाणी आकडेवारी आपल्याला उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती जी आहे ती गुगल फॉर्म मध्ये लिंक ज्या ठिकाणी ज्या प्रसार माध्यमातून ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित झाली त्या लिंकवर ज्यांनी माहिती आपली भरली आणि सबमिट केली अशा उमेदवारांचीच माहिती आहे. त्यामुळे ही सर्व माहिती पूर्ण आहे किंवा अधिकृत आहे असं नाही. त्यामुळे ज्या उमेदवारांकडे ही लिंक गेलेली आहे किंवा ज्यांनी गुगल फॉर्मवर माहिती अपडेट केलेली आहे अशा उमेदवारांची या यादीमध्ये नावं नसतील. त्यामुळे मित्रांनो घाबरून जाऊ नका, या यादीचा आणि आपल्या शिक्षक भरतीचा काहीही संबंध नाही. मात्र आपल्याला या ठिकाणी अंदाज बांधण्यासाठी की राज्यामध्ये ओबीसी प्रवर्गातील किती उमेदवार या ठिकाणी रेसमध्ये आहेत किंवा स्पर्धेमध्ये आहेत आणि त्यांना किती गुण मिळालेले आहेत यासारखी महत्त्वाची माहिती आपल्याला अंदाज घेण्यासाठी निश्चित या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर आल्या आहेत, आपल्या सर्वांना माहित आहे. महानगरपालिका, नगरपालिका असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी शैक्षणिक संस्था, मित्रांनो या सर्व जागा ची या ठिकाणी एकत्रित जर आकडेवारी केली ओबीसी प्रवर्गाची तर ओबीसी प्रवर्गाचं मेरीट कुठपर्यंत जाईल या ठिकाणी निश्चित आपला अंदाज बांधता येईल. कोणत्या जिल्ह्यामध्ये जागा जास्त आहेत आणि किती उमेदवार आपल्या पुढे आहेत याचा अंदाज घेऊन व्यवस्थित पसंतीक्रम टाकण्यासाठी सोयीस्कर होण्यासाठी list महत्वाची आहे. सूरज सांगवे मित्रांनो, ओबीसी प्रवर्गामध्ये सूरज सांगवे हे 172 गुण मिळून प्रथम आहेत. राज्यामध्ये 173 गुणावाले उमेदवार प्रथम आहेत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे, कारण आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी टेटच्या गुणानुक्रमानुसार सर्व प्रवर्गाचे भाग 1 आणि भाग 2 असे व्हिडिओ यापूर्वी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. तुम्हाला सर्व मित्रांनो या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही त्यावरती क्लिक करून राज्यातील सर्व टेट धारक जे आहेत त्यांची गुणानुक्रमानुसार मेरीट list पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं आपण तर पहिले 50 उमेदवार या ठिकाणी बघा, पहिले 50 उमेदवार हे 143 गुणापर्यंत आहेत. 143च्या वरती पहिले 50 उमेदवारांना मार्क्स पडलेले आहेत. मित्रांनो, एज्युकेशन अँड टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल, जर पहिल्यांदाच हा जर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही नक्कीच या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल चिन्ह दाबा. त्यामुळे काय होईल, शिक्षक भरतीचे महत्त्वाचे अपडेट्स त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये तुम्हाला मिळत राहील. त्यानंतर मित्रांनो पहिले बघा 100 विद्यार्थी जर आपण पाहिले आता या ठिकाणी 100 विद्यार्थी बघा, पाटील सर आहेत नांदेड येथून, 137 त्यांना मार्क्स आहेत मित्रांनो, 137 मार्क्स. पहिले 100 विद्यार्थ्यांना 137च्या वरती मार्क्स आहेत. आता यानंतर खाली जर आपण पाहिलं आकडेवारी तर 150 पर्यंत, 150 पर्यंत एकाच मार्कावर अधिक उमेदवार आहेत मित्रांनो, एकाच मार्कावर. मग या ठिकाणी 150 आहेत, विलास राऊत 135 मार्क आहेत त्यांना. या ठिकाणी बघा मित्रांनो, एकापेक्षा अधिक उमेदवार हे एकाच मार्कावर आहेत, त्यामुळे या ठिकाणी मार्क्स कमी होत नाहीयेत, मात्र उमेदवार या ठिकाणी वाढलेले आहेत. आता आपण 200 जर आकडा पाहिला तर बघा या ठिकाणी 200 पर्यंत उमेदवार किती मार्कापर्यंत गेलेले आहेत. महेंद्र धलपे यांना 132 मार्क आहेत. फक्त मित्रांनो 3 मार्क गेले आहेत मध्ये, 3 मार्कावरच लगेच या ठिकाणी 200 विद्यार्थी झालेले आहेत. तब्बल 1004 उमेदवार आहेत. यांनी आता लिंकद्वारे माहिती भरलेली, 1004 उमेदवार आहेत. 250वा आपण जर नंबर बघितला तर अनिकेत सर आहेत साताऱ्यावरून, 130 मार्क्स आहेत, फक्त 2 मार्क मध्ये गेले आहेत मित्रांनो. म्हणजे आपल्याला या यादीवर निश्चित या ठिकाणी समजलं असेल की एकाच मार्कावर जास्त उमेदवार आहेत. मित्रांनो, ही यादी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून जर ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांना अभ्यास करायचा जर असेल तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक टाकलेली आहे आपल्या माहितीसाठी मित्रांनो, त्यामुळे त्यावर जाऊन लिंक वर क्लिक करा आणि ही यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. सर्व माहिती या ठिकाणी अभ्यास करा आणि पसंती क्रमासाठी तुम्हाला याचा जर उपयोग झाला तर निश्चित या ठिकाणी तुम्ही मित्रांनो लाईक करा. व्हिडिओ आवडला एज्युकेशन अँड टेक्नॉलॉजीचा तर मित्रांनो शेअर करा. अशाच मित्रांनो महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.